नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, सकाळ झाली, सकाळची सुरुवात पण गायत्रीची झालेली. काय बनवते गायत्री टिफिनला?
खिचडी बनवते.
खिचडी. <laughs> तुम्ही तर दहा व्हिडिओमधनं पाच व्हिडिओमध्ये तर बघतातच मित्रांनो की खिचडीच असते जेवणाला.
लेट होते ना मग.
कसं आहे म्हणजे सगळ्यात सोपी गोष्ट म्हणजे आपली खिचडी आहे ना, चपात्या बनवा म्हणा, भाजी का काय झालं.
होय, रोज घेऊन जातात आता चपात्या चीज घेऊन जात असतात.
हा रो रोज घेऊन जातो, पण कंटाळा आला की लगेच खिचडी ना.
नाही. हा मग
आ <laughs> पण आता त्याच्यामध्ये
बनवून देते ना, बाहेर तर नाही खायला लावते ना काही.
हा ते पण आहे, म्हणजे बाहेरचा खाण्यापेक्षा बरं आहे आपलं खिचडी खाल्लेली.
हा, चला मग.
<laughs> पण दहा व्हिडिओ मधनं पाच व्हिडिओ मध्ये असतं की नाही काहीतरी खिचडी.
हो, नाही तर पण ते घरी खातो आपण, ऑफिसला नाही खात. तुम्ही आज पहिल्यांदा घेऊन चालले.
<laughs> पहिल्यांदा नाही म्हणजे काय वाईट नाही आहे, चांगलीच गोष्ट आहे खिचडी पण चांगलीच लागते, तसं काही नाही. पण टमाटर नाही आहेत गायत्री आज, बिना टमाटरची बनवतेस?
हा मग चालतं ना, चालतं ना, त्यात काय, एका दिवशी ऍडजस्ट करायचं ना.
हा हा ते एखाद दिवशी ॲडजस्ट करूनच घेईल म्हणा, त्याच्यात काय एखाद दिवशी काय तू.
तिथं काही टमाटर नाही खात बसणार आहेत तुम्ही, भात खाणार आहेत.
<laughs> हा ते तर आहेच.
चिकन टमाटर बिमाटर नाही.
हे बघ, ए हे पण टाकून दे ना, हे बघ, हे काय.
टाकले आहेत ना ते पण.
हे बघा मित्रांनो, रात्रीचं गायत्री भिजून ठेवते, म्हणजे यांना काय उकडत बिकडत काय नाही, असे कच्चेच खातो मित्रांनो नाश्त्याला. म्हणजे माझा डेलीचा नाश्ता आज आहे मित्रांनो. आणि पोहे वगैरे कधीतरी खातो आठवड्यात नाही एखाद वेळा खात असेल ना गायत्री पोहे.
हम्म. मला येत आवडतं ना.
तू पण खाऊन घेत जा ना थोडंफार, तुला नाही आवडत?
मला नाही आवडत.
<laughs> तेव्हा मित्रांनो तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवतो. हा बघा पसारा सगळा तसाच पडलेला आहे. रात्री नुसतं झोपतोच, पण रात्रीमध्येच पसारा कसं काय होऊन जातो काय माहिती, तेच समजत नाही. गोधड्या कुठे, ते टी शर्ट कुठं. <laughs> हे बघा ही कार्टून झोपली. हिला तीन वाजता जोडीमध्ये टाकली तेव्हा शांत झोपली. ते बोलते पप्पा मला खाली झोप नाही येत, मग तिला वरती जोडीमध्ये टाकला. या मस्त झाडांना फुल पण आलेलं आहे, पावसाचं तर वातावरण वाटतंय पूर्ण. हे बघा वातावरण म्हणजे आपलं पावसासारखं वाटतंय पूर्ण. गायत्री संध्याकाळी काय बनवशील मग टिफिनला?
हा टिफिनला
सॉरी टिफिनला नाही, जेवणाला. बघतो आता टिफिन बनवून देतो तर असं वाटतं की संध्याकाळी पण टिफिनच जेवणाला.
जेवणाला संध्याकाळी माश.
हां बघ मासे, हा बघतो जर मासे भेटले तर मासे घेऊन येतो, नाही तर शेवटचा ऑप्शन आपलं चिकन घेऊन येतो नाहीतर. हा
चालेल
चालेल ना?
चालेल चालेल. चालेल येणार का आणू?
तू लालवाली खिचडी बनवली, मला वाटतं ती मिरचीवाली बनवशील.
तुम्हाला ऍसिडिटी होते थंड.
मिरची हा ॲसिड होते ते पण आहे.
हा,
तसं काय नाही काहीतरी ॲसिडिटी बघ, चहा पण पिली ना तरी ॲसिडिटी होते.
तिथं पिझ्झा तुम्ही मला सांगता ऍसिडिटी होते.
<laughs> खरोखर मी संध्याकाळी किती साडेचार वाजता कंटाळा येत होता तर चहा पिऊन घेतली होती.
पिझ्झा चहा मस्त. हम्म, घरी यायला का तोंड बांधला, ऍसिडिटी झाली मला, नाही खायचंय नाही खायचंय.
<laughs>
करतात घरी आले.
तसं नाही, आता होते तर होते ॲसिडिटी, काय करणार आता सांग बरं.
तर नाही, ज्या वस्तू ठेवल्या ती वस्तू का बरं खातात तुम्ही? कशाला पितात ती?
हां चल सॉरी, चल आता नाही पि पिणार चहा वगैरे नाही पिणार आता.
हा. घरी पीतच्या बदला नाही, घरी दूध देतात ते पण नाही पीत.
हां.
तिथं काय आवड देतात.
चालेल मित्रांनो, चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला आता गायत्री पण खिचडी वगैरे बनवते. आता मला पण आता आंघोळ वगैरे करायची, आंघोळ बाकी आहे मित्रांनो अजून. चला ऑफिसला जायला परत लेट होऊन जाईल. तुम्हाला तर माहिती आहे ऑफिसला थोडंफार लेट झालं की मग परत
या उंदीर मामाला एवढी कंटाळली ना मी, नुसता डस्टबिन.
का काय आलं, उंदीर आला होता?
हा, नुसती डस्टबिन खराब करून चालला.
हां काय, हे बघा मित्रांनो, इथे उंदीर येतो.
तुम्ही आज डब्बा का नाही आणला येलोवाला चण्याचा?
हे बघा उंदीरने किती त्यांच्या गॅलरीमध्ये बघा, ही आमची गॅलरी. तिथं ते उंदीर होतं, त्याने पूर्ण माती माती करून ठेवली. पण नाही, एक गेला की दुसरा येतोच गायत्री उंदीर ना.
त्या एकाने तर दरवाजाच तोडून टाकलेला आपला.
मग हो, दरवाजा पण आमचा म्हणजे पूर्ण तोडून टाकला होता उंदराने. ठीक आहे, तो प्रत्येक प्रत्येक ठिकाणी त्रास आहे गायत्री उंदरांचा. उंदीर प्रत्येक ठिकाणीच येतो.
<laughs>
चालेल मित्रांनो, चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.